गणपती बाप्पा की जय. तर हे बघा, चवीपुरतं मीठ. नमस्कार मैत्रिणींनो, तर मी Kavita Bairagi. मी तुम्हाला आज आहे ना मसाला डाळ दाखवणार आहे. तर आपण वरण करतो, फिक्कं करतो, फोडणीचं करतो, पण आज मसाला डाळ करायची आहे. तर बघा तुम्ही कंटिन्यू ही रेसिपी आणि न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर मोहरी तडतड झाली, आता बघा जिरे टाकते. आणि आता हे बघा खलबत्त्यामध्ये ना मस्त लसूण कुटून घेतलाय. लसूण असा कुटून घ्यायचा, असाच नाही टाकायचा, म्हणजे ना चांगली टेस्ट येते. मस्त असा लसूण गुलाबी झाला का तर हे बघा घरात आहे तेवढे मसाले टाकून द्यायचे. आपला घरचा मसाला आहे, काळा मसाला आहे, किचन किंग मसाला आहे, त्याच्यानंतर थोडीशी लाल मिरची आहे, हिंग आहे, धना पावडर आहे, हे सर्व मसाले टाकून द्यायचे.
पंजाबी गरम मसाला,
पंजाबी गरम मसाला आहे. खूप छान सेंट येऊ राहिला बरं का, म्हणजे सेंट म्हटल्यापेक्षा खूप छान वास येतोय, स्मेल. आणि हे बघा डाळ आहे ना, डाळ ही अशी शिजून घेतली आहे, मुगाची आणि तुरीची डाळ. तुम्ही याच्यामध्ये मिक्स पण टाकू शकता डाळ या. आणि आता हे शिजलेली डाळ याच्यामध्ये ओतून दिली. तर आता हे कुकरमध्ये राहिलेली डाळ मी धुवून टाकते. आणि हे मसाल्याचं वरण किंवा मसाल्याची डाळ ही कशाबरोबर खायची आहे हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे का का असं मसाल्याचं वरण केलं आहे मी आज. आणि तुम्हाला हवं तेवढं पाणी टाका, तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाका, कारण आम्ही ज्या वस्तूबरोबर हे खाणार आहे ना, ज्या मेनूबरोबर, त्याच्यासाठी हे मसाल्याचं वरण थोडंसं पातळच पाहिजे, पण हे खूप टेस्टी लागतं बरं का. तर हे बघा चवीपुरतं मीठ.
आणि डाळ आहे ना आधी शिजून घ्यायची कुकरमध्ये. आणि तुम्ही ना मुगाची डाळ घ्या, तुरीची घ्या आणि मिक्स डाळी पण घेऊ शकता बरं का, 2-3 प्रकारच्या, मसूरची वगैरे. मी दोनच डाळी घेतल्या आहे. तर मस्त अशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. बघा किती हिरवीगार मस्त कोथिंबीर आहे, खूप सारी कोथिंबीर टाकायची. कसं आहे, कोथिंबीर टाकली ना तर प्रत्येक वस्तू छानच होती बरं का. आणि मी तर कोथिंबीरीची फॅन आहे. हो, धुवूनच टाकणार आहे कोथिंबीर. धुवून टाकायची कोथिंबीर, कधीच अशी टाकायची नाही. धुतल्यावरती व्यवस्थित कापल्या जात नाही, म्हणून मी आधी कापून घेतली. अंडा नको येऊ दे. अरे बघा, धुवून घेतली कोथिंबीर. हे बघा, अशी उकळी फुटली का मग म्हणजे कोथिंबीर टाकायची आणि मग कमी गॅसवर उकळून द्यायचा वरण थोडा वेळ. डाळ अशी कमी गॅसवर थोडीशी उकळली का तरी पण येते आणि टेस्ट पण चांगली लागते. मग फुल गॅसवर नाही उकळायचं. तर हे बघा, झाली डाळ. आता गॅस बंद करते मी. मसाला वरण तयार झालं आहे, या सगळ्यांनी खायला. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली, तुम्ही करून बघा. आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की हे करा, आपलं काय कमेंट करा कशी झाली म्हणून. आणि तुम्हाला आवडली तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे कशाबरोबर खायचं आहे ना, तर हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. कामना पूर्ती जय देव जय तुडे पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन पूर्ती जय द्रविणं तमेव तमेव सर्व मम देव देव. अच्युतम केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरम माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. आज आहे संकष्ट.
2, 3, 4.
आज आहे संकष्ट चतुर्थी. तर आरती झाली आहे चंद्राची घरामध्ये, आपल्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पाची.
माझा हात गरम तो.
तर या सगळ्यांनी आरती घ्या, दर्शन घ्या.
हात पेटवत होते माझा.
मस्त.
पेटू नको मला.
तर हे बघा, आम्ही चाललोय मंदिरामध्ये गणपतीच्या, दीदी आणि मी नैवेद्य दाखवायला. तर आलोय मंदिरात गणपतीच्या. बघा दीदी कुलूप उघडतीये आणि गणपतीच्या मंदिराची पूजा आहे आमच्याकडे. तर दीदीचे ऋतूचे पप्पा म्हणजे ही पूजा करतो आम्ही रोज, देवाला आंघोळ घालणं. तर या मंदिराची पूजा आमच्याकडं आहे. सगळ्यांनी बाप्पाचं दर्शन घ्या. आणि इच्छापूर्ती नाही, इच्छामणी गणपती आहे नाव गणपतीचं. आणि खरंच इच्छा पूर्ण होती बरं का. नवस केला ना तर इच्छा पूर्ण होते आपली. दीदी आता दर्शन घेते. इथं मस्त ज्ञानेश्वर महाराज, विठ्ठलाची मूर्ती आहे, तुकाराम महाराज आणि दत्ताची पण मूर्ती आहे. उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय, गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. गुरुदेव दत्त, नवनाथ महाराज की जय, उंदीर मामा की जय, गुरुदेव दत्त दत्त, गणपती बाप्पा की जय.
हे बघा, आज चतुर्थी असल्यामुळे आज खूप सारे लोक नैवेद्य दाखवून गेलेले आहे गणपती बाप्पाला. मोदक पण आहे छान छान.
तर बघा, गणपतीचं मंदिर आहे. लगेच इथं शेजारी स्वामी समर्थ केंद्र आहे. खूप मस्त आहे सगळं देवाचं इथं. चला आता घरी जेवण करायला. तर मंदिरातून हे बघा येतोय आम्ही. बघा आमची दीदी कशी चालली.
काही दाखवू नका.
गप्प बस. हे बघा, हे नारळाचं झाड आहे आमच्या घराच्या बाहेर आणि हे आमचं घर बाहेरून. मग नारळामध्ये पाणी आहे ना. अगं लय गोड नारळ आहे दीदी, तू फोडलंच नाही अजून. तर हे बघा, हे आमचं घर आहे. हे बघा आपलं वरण, म्हणजे काळ्या मसाल्याचं वरण हे खूप छान झालं. आणि त्याच्याबरोबर बट्ट्या पण केल्या आहे, ताटात पण वाढल्या आहे आता दीदीनं. आणि हे बघा मस्त असे पापड. तर हे बघा ताटं बनवती ती.
तर हे बघा मस्त, तर हे बघा ताटं केले आहे मस्त, मसाल्याचं वरण वगैरे सगळं आहे. हे बघा मस्त घरचं गावठी तूप आहे. मला थोडं जास्तच टाक, मला गावठी तूप खूप आवडतं. तर सगळ्यांनी या जेवण करायला बट्टी आणि मसाल्याचं वरण, पापड आणि बालुशाही, कांदा, लिंबू, या मस्त जेवण करायला सगळ्यांनी. मस्त अशा बट्ट्या चुरून घ्यायच्या त्याच्यामध्ये आणि असं खूप छान लागतात मस्त. लिंबू पण घेणार आहे मी. एक नंबर झाली बट्टी आणि एकदम अशी खुसखुशीत झाली. या सगळ्यांनी वरणबट्टी खायला, मसाल्याचं वरण. बाय.